नागपूरमधल्या राजभवनामध्ये महायुतीच्या 39 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. महायुतीच्या 33 आमदारांचा मंत्रिपदाचा तर 6 जणांचा राज्यमंत्रिपदाचा शपथविधी झाला.
ईश्वर साक्ष. मी गिरीश गीता मी हसन शकीलाबी मियालाल मुश्रीफ.
यामध्ये भाजपकडून 19 जणांना मंत्रिपदाची शपथ दिली गेली. शिवसेनेच्या 11 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली तर राष्ट्रवादीच्या 9 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली.
पंकजा प्रज्ञा ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाल्या.
मी धनंजय रुक्मिणीबाई पंडितराव मुंडे ईश्वर साक्ष
फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये राष्ट्रवादीला 8 कॅबिनेट तर 1 राज्यमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. धनंजय मुंडे, हसन मुश्रीफ, नरहरी झिरवाळ, मकरंद पाटील, अदिती तटकरे, बाबासाहेब पाटील, दत्तामामा भरणे त्याचबरोबर माणिकराव कोकाटे यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. तर इंद्रनील नाईक यांनी राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये 4 महिलांचा समावेश करण्यात आलाय. भाजपकडून पंकजा मुंडे, माधुरी मिसाळ, मेघना बोर्डीकर यांची मंत्री म्हणून त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर राष्ट्रवादीकडून अदिती तटकरे यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात आले. तर शिवसेनेनं एकाही महिला आमदाराला मंत्रिमंडळात स्थान दिलेलं नाही. फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये बहीण भावाला मंत्रिपद मिळालं. राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली तर भाजपकडून पंकजा मुंडे यांनीही मंत्रिपदाची शपथ घेतली.
ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे.
बहीण भाऊ एकाच मंत्रिमंडळामध्ये मंत्री होण्याची राज्याच्या इतिहासातली ही बहुधा पहिलीच घटना म्हणावी लागेल.
ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या ह्या अशा भारताच्या संविधानाबद्दल.
मंत्रिमंडळ विस्तार अखेर झालेला आहे. मात्र यावेळी प्रस्थापितांना मोठे धक्के बसल्याचं पाहायला मिळालं. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आलंय आणि त्यामुळे भुजबळ यांनी मंत्रिमंडळ कार्यक्रमामध्ये हजेरी न लावता एका हॉटेलमध्येच ते थांबलेले होते. फडणवीसांच्या सरकारमध्ये 39 मंत्र्यांना शपथ देण्यात आलेली आहे. 2-3 दिवसांमध्ये खातेवाटप होणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. तर खातेवाटपानंतर कामकाजाला सुरुवात होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. विरोधी पक्षनेत्याचा निर्णय विधानसभा अध्यक्ष घेणार असून विधानसभा अध्यक्ष जो निर्णय घेतील तो मान्य असेल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. कायद्याच्या चौकटीत राहून विरोधी पक्षनेत्याचा निर्णय घेतला जाईल असंही ते म्हणाले. महायुतीमध्ये मंत्रिपदासाठी 2.5 वर्षांचा फॉर्म्युला ठरलेला आहे. काहींना अडीच अडीच वर्ष मंत्रिपद दिलं जाणार आहे. 2.5 वर्षांच्या फॉर्म्युलावर महायुतीमध्ये एकमत झाल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू आणि जवळचे असे त्यांची ओळख आहे आणि त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात आलेलं आहे.
कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधान
त्यांना महत्त्वाच्या खात्याची लॉटरी सुद्धा लागणार असल्याचं कळतंय.
निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौम
भाजपचे नेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी
कृष्णा सिंधुताई एकनाथराव विखे पाटील
मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून
मंत्रिपदाची शपथ घेतली. नगर जिल्ह्यासह संपूर्ण
ईश्वर साक्ष शपथ घेतो.
माझी काबील निष्ठापूर्वक.
राज्याच्या राजकारणात विखे पाटील घराण्याचा दबदबा आहे.
कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
त्या विखे पाटलांना फडणवीस सरकारनं पुन्हा मंत्रिमंडळामध्ये घेतलेलं आहे. याआधी काँग्रेस आणि नंतर भाजप सरकारमध्ये त्यांनी महसूल मंत्रिपदासह अनेक महत्त्वाची पदं भूषवली आहेत.
मी महाराष्ट्र राज्यात.
शपथविधी सोहळ्यामध्ये मुख्यमंत्री फडणवीसांचे निकटवर्तीय मानले जाणारे वांद्रे पश्चिमचे आमदार आशिष शेलार यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यापूर्वी त्यांनी 3 वेळा आमदारकीचं पद भूषवलेलं आहे.
मी भारताची सार्वभौमता व एकात्मता.
भाजपच्या आमदार पंकजा मुंडे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली.
पंकजा
यापूर्वी त्या 3 वेळा आमदार म्हणून निवडून आलेल्या आहेत. मागील सरकारमध्ये त्यांनी पाणीपुरवठा मंत्रिपदाची जबाबदारी पार पाडली होती.
स्थापित झाले आहे.
आमदार गिरीश महाजन यांनी याही मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. गिरीश महाजन हे देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत विश्वासू मानले जातात.
रघुनाथ पाटील.
फडणवीसांच्या सरकारमध्ये कायम महत्त्वाच्या खात्यांमध्ये ते मंत्री राहिलेले आहेत. तेव्हा यावेळी त्यांना कोणतं खातं मिळतं याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
रघुनाथ पाटील.
भाजपचे पुण्यातल्या कोथरूड विधानसभा मतदारसंघातील आमदार चंद्रकांत पाटील यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे.
चंद्रकांत सरस्वती वस्तू पाटील ईश्वर साक्ष
मूळचे कोल्हापूरचे असणारे चंद्रकांत पाटील 2014 पासून पुण्यातल्या कोथरूडमधून दुसऱ्यांदा निवडून आलेले आहेत.
बद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन.
भाजपचा महत्त्वाचा मराठा चेहरा अशीही त्यांची ओळख आहे.
मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद्विवेकबुद्धीने
मी गणेश रामचंद्र नाईक
भाजपचे ऐरोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार गणेश नाईक यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे.
झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
गणेश नाईक यंदा 7व्यांदा आमदार म्हणून निवडून आले. मंगलप्रभात लोढा यांनी संस्कृत भाषेतून मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे.
अहं शपथ करोमि यत् विधिनिर्मित भारतस्य
ते यापूर्वी 7 वेळा आमदार होते. गेल्या सरकारमध्ये कौशल्य रोजगार मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिले. शिंदखेडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार जयकुमार रावल यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. रावल यंदा 5व्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. नागपूरमध्ये महायुतीचा शपथविधी सोहळा पार पडला.
अभिवादन करतो. खानदेशच्या अहिराणीच्या मातीला नमन करतो.
छत्रपती संभाजीनगर पूर्व मतदारसंघाचे आमदार अतुल सावे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे.
मी अतुल लीलावती मोरेश्वर सावे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा
आमदार सावे यांनी गेल्या सरकारमध्ये गृहनिर्माण मंत्री म्हणून काम केलेलं होतं. यापूर्वी ते 3 वेळा आमदार म्हणून निवडून आले. नारायण राणे यांचे पुत्र आणि कणकवलीचे आमदार नितेश राणे यांनीही मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे.
मी भारतात सर्व
पहिल्यांदाच मंत्रिमंडळामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे.
कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल.
विशेष म्हणजे राणे घराण्यामध्ये सध्या 1 खासदार आणि 2 आमदार आहेत आणि त्यामध्ये नारायण राणे यांच्यानंतर त्यांच्या चिरंजीवांनाही मंत्रिपदाची लॉटरी लागलेली आहे. अशोक उईके यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. आमदार उईके हे राळेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. यंदा अशोक उईके आमदार म्हणून तिसऱ्यांदा निवडून गेले.
संविधानाबद्दल खरी श्रद्धा.
साताऱ्याचे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यापूर्वी त्यांनी 4 वेळा आमदारपद भूषवलेलं होतं. आता पहिल्यांदाच त्यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागली आहे. माणखटाव मतदारसंघाचे आमदार जयकुमार गोरे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली.
राव गोरे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन.
आमदार गोरे यांनी पहिल्यांदाच मंत्रिपदाची शपथ घेतली. याआधी गोरे 4 वेळा आमदार होते. भाजपचे आमदार संजय सावकारे यांनीही मंत्रिपदाची शपथ घेतली. सावकारे भुसावळ मतदारसंघाचे आमदार आहेत. यंदा सावकारे 5व्यांदा आमदार म्हणून निवडून गेले.
भाजपच्या आमदार माधुरी मिसाळ यांनी राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली.
मीरा सतीश मिसाळ ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन.
आमदार मिसाळ पर्वती विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. भाजपच्या आमदार मेघना बोर्डीकर यांनी राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली.
बोर्डीकर मेघना
बोर्डीकर यांची पहिल्यांदाच मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागली आहे. जिंतूर विधानसभा मतदारसंघातून बोर्डीकर आमदार म्हणून जिंकलेले आहेत. फडणवीसांनी आकाश फुंडकर या तरुण नेतृत्वाला मंत्रिमंडळामध्ये संधी दिलेली आहे. आकाश फुंडकर यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. पांडुरंग फुंडकर यांच्यानंतर आकाश फुंडकर यांनी त्यांचा राजकीय वारसा यशस्वीरित्या सांभाळलेला आहे. खामगाव मतदारसंघातून ते सलग 3दा निवडणूक जिंकलेले आहेत. आता त्यांना मंत्रिपदाची लॉटरी लागली आहे. राजभवनावर आलेल्या शपथविधी सोहळ्यामध्ये गुलाबराव पाटील यांनी शपथ घेतलेली आहे. यापूर्वी ते 3 वेळा आमदार राहिलेले आहेत. गेल्या सरकारमध्ये त्यांनी पाणी पुरवठा मंत्री म्हणून काम पाहिलं. दादा भुसे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली.
उन्नत राखीन.
भुसे मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून
दादाजी रेश्माबाई
अधिकावे निष्ठापूर्वक
आलेले आहेत. दादा भुसे सलग 5 वेळा
साक्ष शपथ घेतो की
रीतीने पार पाडीन
आमदार झालेत.
कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या
आणि संविधान.
शपथविधी सोहळ्यामध्ये आमदार उदय सामंत यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली.
संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन.
यापूर्वी ते 5 वेळा आमदार होते.
मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन.
मागील सरकारमध्ये उद्योग मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिले. शंभूराज देसाई यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. देसाई यांनी यापूर्वी ते 4 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. गेल्या सरकारमध्ये त्यांनी उत्पादन शुल्क मंत्री म्हणून काम पाहिले.
खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता
संजय शिरसाट यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. शिरसाट औरंगाबाद पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून आलेत. शिरसाट चौथ्यांदा आमदार झालेले आहेत. आमदार प्रताप सरनाईक यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यापूर्वी ते 4 वेळा आमदार होते. आमदार प्रताप सरनाईक यांची पहिल्यांदाच मंत्रिमंडळात वर्णी लागली आहे. आमदार संजय राठोड यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. यापूर्वी ते 5 वेळा आमदार होते. गेल्या सरकारमध्ये त्यांनी कॅबिनेट मंत्री, अन्न आणि औषध प्रशासन म्हणून काम केलेलं आहे.
व एकात्मता उन्नत राखीन.
शिवसेना शिंदे पक्षाचे आमदार भरत गोगावले यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. गोगावले महाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. यंदा गोगावले यांची पहिल्यांदाच मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागली आहे. नागपूरच्या राजभवनावर शपथविधी सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी आमदार प्रकाश आंबेडकरांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे आमदार हसन मुश्रीफ यांनी 6व्यांदा कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आहे.
मी हसन सकीनाबी मियालाल अल्ला साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
कागल विधानसभा मतदारसंघातून त्यांनी आमदारकीची डबल हॅट्रिक आधीच केली आहे.
मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून
परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली.
राव मुंडे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या ह्या अशा भारताच्या संविधानाबद्दल
मुंडे तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. तर गेल्या सरकारमध्ये मुंडे कृषी मंत्री होते.
सर्व.
मी ईश्वर शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे
श्रीवर्धन मतदारसंघाच्या आमदार अदिती तटकरे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यापूर्वी त्या 2 वेळा आमदार म्हणून निवडून आलेल्या होत्या. तर याआधी त्यांनी महिला आणि बालविकास मंत्री म्हणून काम पाहिले.
श्रद्धा भारताची सार्वभौमता.
राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे आमदार दत्ता भरणे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. दत्तात्रय भरणे इंदापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून आलेत. दिंडोरीचे आमदार नरहरी झिरवाळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. झिरवाळांनी याआधी विधानसभेमध्ये उपाध्यक्ष म्हणून काम पाहिलेलं आहे. यापूर्वी ते 4 वेळा आमदार होते. सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. कोकाटे सहाव्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. तर कोकाटे यांना यंदा त्यांना पहिल्यांदाच मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळाले.
अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार मकरंद पाटील यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. मकरंद पाटील सातारा जिल्ह्यातील वाई विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून आले. बाबासाहेब पाटील यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. आमदार पाटील अहमदपूर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. बाबासाहेब पाटील यांना पहिल्यांदाच मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळाले.
Zee 24.